निमित्तानं आजचा 9वा दिवस, 9 दिवसांपासून दादा पाटील असतील, राहुल दादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली रवी बापू काळे असतील आणि तालुक्यातले सर्व पक्षीय नेते यांच्या नेतृत्वाखाली आमचा हा आजचा 9वा दिवस आहे. 9 दिवसांची पायपीट करून आज आपण या इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आपण ह्या पदयात्रेचं निमित्त कारण असं आहे की घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालू झाला पाहिजे आणि ही जी खटाटोप चाललेला आहे, लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम चालू आहे, तर ते फक्त यासाठी आहे की घोडगंगा सहकारी साखर कारखाना कसल्याही परिस्थितीत चालू झाला पाहिजे. आणि ह्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून अशोक पवारांनी स्वतःच साम्राज्य उभं केलेलं आहे आणि हे साम्राज्य तुम्हा आम्हाचं घामाचे कष्टाचे पैसे किंवा कष्टाच्या रूपानं आपण कष्ट जे करतोय त्या कष्टाचा फायदा हा भडवा घेतोय. 6,000च्या आसपास वारस नोंदी बाकी आहेत. माझ्या आजोबा वारून 15 वर्ष झालेत. मी आमच्या मुखईमध्ये ज्यावेळी त्यांचा प्रचार दौरा कारखान्याच्या वेळी आला होता, वळसे पाटील होते, आमदार होते, तर त्यावेळी त्यांना म्हणलं तुम्ही अजिबात आमच्या गावात काही बोलूच नका. आम्ही गावामध्ये बाहेर फ्लेक्स लावली होती की हा आमदार चोर आहे. त्यावेळी आपल्या मानसी पाटील आले, म्हणले नाना तुम्ही काही बोलू नका, जाऊ द्या नंतर पाहू. म्हणलं मानसी पाटील भैया हा माझा वैयक्तिक विषय, तुम्ही अजिबात माझ्या विषयात लक्ष घालायचं नाही, गप बसायचं म्हणजे गप्पच बसायचं. मी तिथं भाषण पण करून दिलं नव्हतं, ती क्लिप पण व्हायरल झाली होती. एवढा नालायक माणूस आहे की कारखाना जर खाल्ला म्हणजे एखाद्याची प्रवृत्ती असते, प्रवृत्ती काय तर आता त्यांचा व्यंकटेश सहकारी साखर कारखाना आहे, त्या सहकारी साखर कारखान्याच्या बाजूला त्यांनी एक इंग्लिश मिडियम शाळा चालू केली होती. आणि आपला सर्वांना माहीत आहे की वाबळेवाडीची शाळा ही संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि प्रसिद्ध झाली, परंतु त्यानंतर तिला आणखी प्रसिद्धी देण्याचं काम हे आमदारांनी केलं. आमदारांनी काय केलं की त्या शाळेची चौकशी लावली. वारे गुरुजींनी आणि तिथले ग्रामस्थ जे आहेत वाबळेवाडीचे यांनी लोकसहभागातनं ती शाळा चालू केली होती. शाळा चालू करताना ती आंतरराष्ट्रीय दर्जाची होती, म्हणजे त्या शाळेचा विद्यार्थी इथं बसलेला आहे, वाघ म्हणून विद्यार्थी तो इथं बसलेला आहे. शाळा चालू केल्यानंतर म्हणजे चौकशी लावली, शाळा बंद पाडली, बंद पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु वाबळेवाडीकरांची एकजूट आणि त्याचबरोबर वारे गुरुजींना तिथल्या दिलेल्या विद्यार्थ्यांनी साथ, पालकांनी दिलेली साथ, त्यामुळे आज ती शाळा एकदम दिमागदारपणे तिथं चालू आहे. एवढे सगळे खटाटोप केले, शाळा वारे गुरुजींची चौकशी लावली, निलंबित केलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपण आपली पिढी घडते, जिल्हा परिषद शाळा असेल किंवा शाळांमधून आपली पुढची पिढी तयार होत असती आणि आपलं देशाचं भविष्य येते. परंतु यांनी ती शाळा बंद पाडण्याचं काम तर केलंच, परंतु वारे गुरुजींना ज्या ज्या विद्यार्थ्यांनी साथ दिली, ज्या पालकांनी साथ दिली, त्या शाळेतनं काढल्यानंतर त्या बाजूच्या गावामध्ये यांनी ऍडमिशन घेतली. ऍडमिशन घेतल्यानंतर ह्या महाशयांनी तिथल्या मुख्याध्यापकांना कॉल केले आणि त्यांना सांगितलं की हे दाखले तुम्ही काढून टाका, यांना ऍडमिशन देऊ नका. त्या मुख्याध्यापकांचे फोन वारे गुरुजींना गेले. दादा, वारे गुरुजींना गेल्यानंतर वारे गुरुजींनी विनंती केली त्या मुख्याध्यापकांनी की माझी विनंती, मला खूप त्रास होतोय. म्हणजे त्रास देण्याचा प्रकार हा कुठपर्यंत आहे, कुणाला आहे, ह्याचं पण लिमिट पाहिलं पाहिजे. त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन काढायला लावल्यावरती ह्या पोरांनी ना तिथं दाखले फाडून टाकले की आम्हाला शाळेतच नाही जायचं इथून पुढं. वारे गुरुजींनी त्यावरती आता जे पाठीमाग आहेत त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. वारे गुरुजींनी नेटवरती सर्च केलं, केंद्रीय एक बोर्ड आहे, त्या बोर्डाच्या माध्यमातून त्या पोरांनी परीक्षा द्यायला लावल्या. वर्षातनं फक्त परीक्षा देण्यासाठी तिथं जायचं, अभ्यास घरी करायचा. म्हणजे दहावीला जर असेल, दहावीची परीक्षा द्यायची तर तुम्ही 2 वर्ष अगोदर पण परीक्षा देऊ शकता, परंतु ते आपल्या स्वतःच्या बुद्धिमत्तेवरती अवलंबून आहे. ह्या पोरांनी परीक्षा दिल्या आणि IIT मध्ये आणखी कुठं कुठं रे
IIT 4, NIT 3, 4 आणि COET सलग 5 केले.
अशा चांगल्या चांगल्या नामांकित देशातल्या नामांकित ज्या संस्था आहेत, शिक्षण संस्था आहेत, तिथं त्यांचं सिलेक्शन झाले. म्हणजे हा माणूस नालायक, परंतु आपण जर जिद्दीला पेटलं आणि संकट जरी किती आली तरी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्याला तोंड दिलं पाहिजे. आणि माणूस संकटातनच घडत जातो. आपण जर संकटांपासून लांब पाहिलं तर संकट आपल्या बरोबर आणखी पाठीमागे लागतात. ह्यांची परिस्थिती काय माहितीये का, कुत्र्यासारखी परिस्थिती. जर आपण जनरली पाहतो की एखादं कुत्रं आहे आणि त्याच्या मागे जर कुत्रं लागलं ना तर म्हणजे पुढं पुढं कुत्रं जर पळालं तर मागे ना त्याला घरी सोडवायला येतं, परंतु ती 4 कुत्रे असतात, परंतु एकच कुत्रे ते जर मागे फिरलं ना तर हे धावत आलेली कुत्री ना सगळी जागावर थांबतात. त्यामुळं आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे. हे फक्त भिलं तर मागे येणार आहे, कुणीच भिवू नका. आणि सगळ्या सांगायचं म्हणजे मी ना माझं मतदान कुठे आहे? आंबेगावमध्ये. मला काय पास आमचा ऊस आहे, सगळं आहे, परंतु शेतीतलं मी काही पाहत नाही. आमचं एकत्र कुटुंब आहे, आमचे भाऊ पाहतात, म्हणजे शेतामध्ये मी काम पण करतो, परंतु काय निर्णय घ्यायचा ना शेतातला तो मी निर्णय घेत नाही. ऊसावरती तर माझं नक्की झालेलं नाही. रामभाऊ सासवडे इथे किंवा नगर रोडला जी मंडळी आहे यांचं ऊसावरती काय नाही, त्यांचं आम्ही तरी मुख आहे समजा आतमध्ये येतं, बरोबर ना जय दादा. परंतु जे रोडला मंडळी आहेत त्यांना भाडं किंवा त्यांचा व्यवसाय आहे त्याच्याबद्दल त्यांना खूप उत्पन्न येते. परंतु रामभाऊ सासवडे सारखी मंडळी असतील, मी असेल, आम्हाला यायची काय गरज नाही. परंतु आम्ही ह्याच्यासाठी आहे. तुम्ही जे आता सांगितलं ना की बाबा दमदाटी केली जाते किंवा त्रास दिला जातो, तर आपण सगळे दादा पाटील आहेत, राहुल दादा आहेत, जय दादा आहे. जय दादा तर किती ऍक्टिव्ह आहे, जय दादाची तर सर्वांना मदत होती. त्याबरोबर आपण सर्व आहोत. म्हणजे आपली जर एक मूठ जर झाली, आता काय झाले इथून पाठीमागं परिस्थिती अशी होती की हाताची 5 बोट आहेत, सगळी बोटं वेगवेगळी आहेत, सगळ्यांची ताकद वेगवेगळी, परंतु ज्यावेळी आपण मूठ बांधतो ना त्यावेळी समोरच्याला त्या मुठीचा दणका जर पडला ना तर सगळं जाग्यावरती येतं. आणि कुणाला ज्याला ज्या भाषेत समजतं त्या भाषेत उत्तर द्यायला आता ही सगळी मंडळी समर्थ आहे. आता कारखान्याची सर्वसाधारण सभा झाली. इथून पाठीमागे काय होतं की प्रत्येक वेळी जिथं माईक लावलेला आहे तिथे त्यांची बगल बच्चे थांबणार, ते बोलून देणार नाही, गोंधळ घालणार. परंतु ह्या वेळची परिस्थिती काय होती, त्यांनी समजा तिकडे सभा गुंडाळली, परंतु ह्यांचा जो अरेरावी होती, दमदाटी होती, ही झाली का जरा आढावा घ्या. सभेला कोण कोण होतं, जे असतील त्यांच्याकडनं माहिती घ्या, किंवा नसतील तर ह्याला पहा, चेक करा, माहिती घ्या जरा मार्केटमधनं, समाजामधनं. आपण त्यांची दमदाटी, अरेरावी ही संपवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि ह्यासाठी आपण सर्व, आपल्या सर्वांची गरज आहे. तुम्हाला अडचण आली ना तर आम्ही सर्व तुमच्यासाठी, आम्हाला अडचण आली तरी तुम्ही आमच्यासाठी ठामपणे उभं राहिले ना तर आपण हा भस्मासूर आहे ना, त्या भस्मासुराला आपण रोखू शकतो. आणि अजिबात मी ना पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस आहे, अशक्य असं काहीच नाही. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं त्यावेळी बरोबर किती लोक होते, बोटावरती मोजण्या एवढी मावळे होते. आणि त्यानंतर आपण स्वराज्य स्थापन केलं, त्यानंतर मराठ्यांनी आटकेपार झेंडा लावला. आपल्याला फक्त काय करायचंय, आपल्या तिथं शिरूर तालुक्यातच करायचंय. वाबळेवाडीकरांनी जे केलं ना, एकजूट राहिले आणि ह्या सगळ्याला तोंड दिलं, त्या पद्धतीने आपण वाबळेवाडी आहे वाडी, बाकीची जर गाव आहे, मोठमोठी गाव आहे, आणि दादा पाटलांसारखी, राहुल दादांसारखी तिकडे अंकल बसलेत, एवढी सगळी मंडळी आहेत, एवढे आपण सगळे जर एकत्र आलो तर काहीच अवघड नाही. काय अवघड आहे? मला एवढंच बोलून थांबतो मी की आपण सर्वांनी एक संघ राहा, बरोबर राहा. एकीचं बळ खूप मोठं बळ आहे, ते बळ आपल्याला दाखवायची वेळ आलेली आहे आणि हे जर बळ आता नाही दाखवलं तर कधीच नाही. एवढं बोलून मी थांबतो, धन्यवाद.
यानंतर चिंचणी गावचे सरपंच आबासाहेब धावडे आपलं मनोगत व्यक्त.